Mahagaon Umarkhed रोडवरील चिल्ली गावाजवळ कर्नाटक येथील पर्यटकांच्या ट्रॅव्हल्सला भीषण आग, 15 पर्यटक सुखरूप, वाहन जळून खाक. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील चिल्ली गावाजवळील घाटामध्ये आज दिनांक 28 एप्रिल रोजी दुपारी कर्नाटक येथील 15 पर्यटक असलेल्या ट्रॅव्हल्स वाहनाने अचानक पेट घेतल्याने वाहन जळून खाक झाले. आग लागल्याचे कळताच सर्व 15 प्रवासी वाहनाबाहेर आल्याने सुदैवाने सर्व प्रवासी पर्यटक सुखरूप असून कुठलीही प्राणहानी झाली नाहीत. दरम्यान ट्रॅव्हल्स वाहनाने पेट घेतल्याचे दिसताच तेथून आपल्या वाहनाने जाणारे माजी जिल्हा परिषद सदस्य चिंतागराव कदम यांनी वाहनाला लागलेली आग विझविण्यासाठी उमरखेड अग्निशमन दलाला फोन केला. मात्र तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. त्यात वाहन जळून भस्मसात झाले. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाहीत.